नमस्कार, मी संजीव गंगाधर ब्रह्मे, कार्याध्यक्ष, श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास. आपण गेले चोवीस वर्ष गुढीपाडवा स्वागत यात्रा काढत असतो. हा एक ठाण्याचा मानबिंदू झालेला आहे. ह्या वर्षीची स्वागत यात्रा म्हणजे पंचवीसावी रौप्य महोत्सवी स्वागत यात्रा आहे. त्याची झलक सांगायला मी इथे आहे. आता आपण हे पोस्टर पहा. यावेळीचा थीम आहे संस्कृत महाकुंभ, आपले ठाणे आपली स्वागत यात्रा. आपण विशेष करून यावर्षी वाराणसीहून मुद्दाम पंडितांना बोलवलं आहे आणि हरिद्वारची अनुभूती देणारी गंगा आरती आपण इथे सगळ्या लोकांसाठी आणलेली आहे. आपण सगळ्यांनी प्रचंड संख्येने उपस्थित राहून या गंगा आरतीचा अनुभूती घ्यावी, अनुभव घ्यावा आणि इतरांना पण सांगावं, यासाठी मुद्दामून हे मी आपल्याला आवाहन करत आहे. भरपूर सारे कार्यक्रम या स्वागत यात्रेनिमित्ताने पण आधी पण केले आणि आता पण करतो आहोत. शनिवारपासून कार्यक्रम सुरू होतील, ज्याचं या पॅम्पलेटमध्ये सगळं नमूद केलेलं आहे. बावीस मार्चपासून कार्यक्रम सुरू होत आहेत. इथे नृत्यगाराचा नृत्यगाराचा कार्यक्रम असेल किंवा त्याच्यानंतर संगीताचा कार्यक्रम आहे. डॉक्टर मृदुला दाडे जोशी या सुधीर फडके बाबूजी आणि श्रीनिवास खळे काका यांच्या गीतावरती आधारित संगीत रचना कार्यक्रम मृदुला दाडे करणार आहेत. तसंच सव्वीस मार्चला गोष्ट संयुक्त मानापमानाची हा अभिराम भडकमकर लिखित बालगंधर्व युगाची अनुभूती देणारा, अनुभव देणारा हा खास प्रयोग आहे. हा विशेष प्रयोग आपल्या ठाणेकरांसाठी एक पर्वणी आहे. डॉक्टर काशीनाथ नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम असणार आहे. आपण सर्वांनी त्या कार्यक्रम उपस्थित राहावे असं मुद्दाम आपल्याला आवर्जून आवाहन करेन. तसंच मगाशी सांगितल्याप्रमाणे अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला आपण महाआरतीचं प्रयोजन केलेलं आहे. गंगा आरती असणार आहे. तर त्या गंगा आरतीला सुद्धा आपण सर्व समाजाने उपस्थित राहावं आणि एक अनुभव घ्या अशी म्हणजे आपल्याला खास विनंती आहे. आणि नेहमीप्रमाणे तीस मार्चला आपली स्वागत यात्रा आहे. अनेक विविध संस्था याच्यात सहभागी आहेत. आणि अठ्ठावीस मार्च ते तीस मार्च गावदेवी मैदानामध्ये संस्कार भारती महारंगोळी. तसंच त्यांनी राज कपूर, ओ पी नय्यर आणि मोहम्मद रफी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त काही कार्यक्रम घेतले होते. त्याची अंतिम फेरी म्हणजे नृत्य स्पर्धा तसंच गायन स्पर्धा घेतल्या, त्याची अंतिम फेरी ही गावदेवी मैदानात असेल, एकोणतीस तारखेला असेल. तर आपण सर्वांनी त्या पण कार्यक्रम उपस्थित राहावं, महारंगोळी पण बघावीत. तसंच फोटो सर्कल आयोजित छायाचित्र प्रदर्शनाला नक्की भेट द्यावी. तिथेच आपण विजयराज बोधनकर यांचं साहित्यिकांवरती असलेलं अर्कचित्राचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. ते पण अठ्ठावीस, एकोणतीस, तीस मार्चला तिन्ही दिवस आपल्याला खुला असणार आहे. आपण नक्की तिथे भेट द्या आणि या सगळ्या कार्यक्रमात आपलं उत्स्फूर्त सहभाग असू दे. रविवारच्या तीस मार्चच्या स्वागत यात्रेमध्ये आपल्या पारंपरिक वेशामध्ये आपण सहभागी व्हा. आपले चित्र तर असणारच आहेत, पण आपण पदयात्रेनं पण आपण जास्त प्राधान्य देतोय. वेशभूषा स्पर्धा, रील स्पर्धा या सगळ्या स्पर्धांमधून आपल्याला पण काही उपलब्धी होणार आहे. तर अशा स्वागत यात्रेत ही ठाणेकरांची स्वागत यात्रा आहे, ठाण्याचा मानबिंदू अशी स्वागत यात्रा आहे. या स्वागत यात्रेमध्ये उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब हे पण दरवर्षी उपस्थित असतात. यावर्षी पण त्यांनी कबूल केलं आहे की ते उपस्थित असतील. तसेच इतर आमदार, खासदार, मंत्री म्हणजे नि-, निरंजन डावखरे, संजय केळकर हे दोन्ही आमदार आणि नरेश म्हस्के साहेब खासदार, तसंच प्रताप सरनाईक मंत्री हे पण सहभागी असणार आहेत. त्यामुळे अशी सर्वसमावेशक, सर्व समाजाची अशी स्वागत यात्रा आहे. आपल्या सर्वांना निमंत्रण आहे की हे स्वागत यात्रा, रौप्य महोत्सव स्वागत यात्रेत आपण सभा घेऊन ही यात्रा प्रचंड यशस्वी करा आणि गंगा आरती पण त्या अनुभूती घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.